नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. काय भावानं बहिण माहिती का, आज दुपारी नाही जमलं दाजीला व्हिडिओ टाकायला. काय आहे माहिती का भावानं बहीण, आता सकाळी मी व्हिडिओ टाकला होता एक, पण आता तुम्हाला तर माहितीच, काय सांगायची काय तुम्हाला गरज नाही. म्हणजे काय लोक म्हणजे निवळ मुद्दाम त्रास द्यायसाठी कमी टाकतात दाजीला, टाकू द्या. काय आहे माहिती का, माग दाजीला म्हणजे ही कसं आहे, खाली खेचण्याचा प्रयत्न करतात हे असं मला आता सांगतात भाऊ बहीण. पण मी बी ठरवलेलं आहे काय की आपण यांचं आपल्याला जसं खाली खेचण्याचा प्रयत्न करतात ना, तसं बी ह्यांना बी ह्यांच्या पद्धतीने यांना उत्तर द्यायचं असं दाजीने ठरवलेलं आहे. पण कसं आहे माहिती आहे का भावांनो बहिणींनो, काही माणसांचं हे उद्देश असतो की ती वाईट वाईट कमेंट टाकतात. कायसाठी वाईट वाईट कमेंट टाकतात माहिती आहे का तुम्हाला? की त्यांचं सारखं नाव घ्यायसाठी. त्यांचं आपण सारखं नाव घ्यावा हे काय काय माणसाचा उद्देश म्हणजे उद्देश असतो, त्याच्यामुळं वाईट वाईट कमेंट करतात. कारण बाबा बरं जाऊ दे आता, कसं आहे बाबांना बहिणींनो, मी काय आज एवढं तुम्हाला मी काय जास्त दाजी बोलत नाही. आज काय केलं बाबांना बहिणींनो माहिती का, आज जरा दाजीला बरं वाटतंय. काल गोळ्या आणल्या, गोळ्या खाल्ल्या आणि मग आज जरा थोडं बरं वाटतंय मला, त्याच्यामुळं मी जरा तुम्हाला जरा व्यवस्थित दिसतोय. पण काल आहे ना, काल जरा मी जास्तच जाम झालो होतो, त्याच्यामुळं फार काल म्हणजे दवाखान्यात प्रवासाने येणे ते डोकं दुखलं माझं मरणाचं, त्याच्यामुळं मला काय बोलता नाही आलं. पण आज कसं आहे भावानं बहिणींनो, चला मला चांगल्या कमेंट केल्या होत्या काही, म्हणजे जे रात्री मी व्हिडिओ बनवला टाकला त्याच्यावर मला सकाळी मी बी तुम्हाला जे वेळेस व्हिडिओ बनवला सकाळी, तर त्याच्यात मी त्यांच्या भावा बहिणींचं त्यांना मी उत्तर दिलं की आपल्याला चांगल्या कमेंट केल्या म्हणून. म्हणून मग एक निर्णय घेतला की चला कसं आहे भावांना बहिणींनो, किती जरी भांडण तांडण झालं काही जरी झालं तरी शेवट नवरा बायको एकामेकाला असतात. त्याच्यामुळं मी ते विषय डोक्यातून काढून टाकला होता. म्हणून आपलं चला गेलो बायकोकडंच बोललो चाललो. आणि आज कसं आहे गोळ्या मेळ्याने काय असते दिवसभर कामं ती केली बी भावानं बहिणींनो. आता दाजीला काय एवढं जमत नाही, पण तरी थोडीफार मदत केलीच दाजीने, असं काय नाही. आता काय होतं भावानं बहिणींनो, तुम्हीच उद्या म्हणला असता काय बुवा दाजी तुम्ही लईच लावून धरलंय, लईच लावून धरलंय, लईच लावून धरलंय. हां, पण कशाला मी तरी लावून धरू भावानं बहिणींनो? पण चला जाऊ द्या. कसं आहे आता दाजीच्या मागं दाजीची एक बहीण उभा राहिलेली आहे खंबीरपणाने दाजीच्या पाठीमागं. काय YAM का काहीतरी आहे आयडीचं नाव, दाजीच्या मागं खंबीरपणे उभा आहे त्यात आपली बहीण, दाजीची लाडकी बहीण. पण हो भाऊ, आता काय मग तुम्हाला सांगायचं म्हणजे भावानं बहीण, आता दाजीची परिस्थिती काय माहिती आहे त्या बहिणीला. माझं एक सांगणं आहे, भावाची परिस्थिती काय आहे तुला चांगलं माहिती आहे. आता लाडकी बहीण म्हणून आता मुख्यमंत्र्यांनी पैसे दिलं, प्रत्येक बहिणीला पैसे दिलेत. काय काय कोणाच्या खात्यावर तर पैसे आले बी, अजून कोणाच्या खात्यावर नाही आल्यात. पण ते बी पैसे कसं आहे, एक जी आपला टॅक्स कट होऊन जातो ना, टॅक्स म्हणा, म्हणजे आता GST, ह्याच्यामधून जे निधी सरकारला जातो त्याच्यामधूनच हे पैसे प्रत्येक बहिणींना वाटल्या गेलेले आहेत. बरं, ती जाऊन द्या मा भावानं बहीण, आता ते अलग विषय. पण काय आहे, आता मेन मुद्दे येतो दाजीला काय दुपारी व्हिडिओ टाकाय जमला नाही, जाऊ द्या आता, नका जमाना, तसं काय नाही. पण मी बी रोजचा रोज विचार केलेला आहे की बाबा आपल्याला रोजची रोज कोण काय म्हणतंय त्यांना प्रति उत्तर तर दिलेलं देणं गरजेचं आहे ना आपल्याला. हं? ते आपली रोज लायकी काढतात, मग आपण त्यांची सोशल मीडियावर लायकी काढल्यावर काय होईल? काय म्हणायचं आहे नेमकं तुम्हाला? हां, दाजी त्याच्यामुळं माघार नाही घेत मी. हां, काय नाही, मी हो का त्यांच्या आहे ना कमेंटच वाचून लिहून आणतो डायरेक्ट मी त्यांच्या प्रश्नाचं उत्तर द्यायला, कोण काय म्हणतंय कोण नाही काय म्हणेल, आहे का नाही? हां, त्यांचं लोकांना कळलं पाहिजे ना, जनतेत लोकांना कळलं पाहिजे की ही एवढी थर्ड क्लास लोक कशी. हां, आता विद्याताई येतात, विद्याताईने मला चांगलं म्हणजे दाजीला कमेंट केलेली आहे बरं का. आता ते काय म्हणतात, दाजी तुम्ही चांगले माणूस आहेत, तुमच्यामुळे तुमचं सगळं चांगलं होईल, काळजी घ्या दाजी. तर खरंच ताई तुमचं मनापासून धन्यवाद. कसं आहे आपल्याला म्हणजे तुम्ही आशीर्वाद दिलं की चांगलं होईल, स्वतःची तुम्ही काळजी घ्या म्हणून सांगितलं, तुमचं मनापासून धन्यवाद. तर आता दुसरी एक कमेंट काय आहे माहिती का, रजनी तुपे, काळजी घ्या, टेन्शन घेऊ नका, पूनम खूप चांगले आहेत. म्हणजे आता कसं आहे भावानं बहिणं की आता हो का मी काय म्हणतो, काय भाऊ बहीण आधी मग चांगली कमेंट करतात, मी त्यांचं बी ऐकतो, म्हणूनच मी विषय सोडून दिला. म्हणलं बायको बरं आपलं व्यवस्थित राहावा, चांगलं दोन गोडीने, काय कशाला मोकारच काय आहे का नाही. काय काय म्हणजे भाऊ बहीण आपल्याला चांगली कमेंट करतात दाजीला, काय काय आता लय लांबलंच कमेंट करतात दाजीला, सांगतात प्रत्येक वेळेस समजून सांगतात सारखं, आणि मी ऐकतो बी मग त्यांचं, आहे का नाही बाबांनो, ऐकलं पाहिजे. हां बर, आता हो का आता एक बाय माणूस आहे बरं का, आता त्या आयडिओ नाव काय आहे तक्ष म्हणून बरं का. त्याच्यावर काय बारका पोराचा का काय फोटो ठेवलेला आहे. बरं ठेवा ना का, आता ज्याची त्याची इच्छा असते, कुणी पोरांचं फोटो ठेवतंय, कुणी आपलं स्वतःचं फोटो ठेवतंय, कुणी फेक अकाउंट ती त्याच्यावर दुसरंच काहीतरी ठेवतंय. हा, पण मला काय म्हणायचं, आता ह्याच्यावर पोराचं नाव ठेवलेलं आहे आणि ही बाय माणूस बघतोय मी, जसं व्हिडिओ टाकतोय ना तसं दाजीला ही वाईट वाईट कमेंट करीत असती. खरं सांगायची परिस्थिती म्हणून तिने मला 3 कमेंट केल्यात आणि चांगल्या मोठ्याला कमेंट केल्यात, काय बारकाल्या कमेंट केलेलं नाही तिने. तर कसं आहे भावांना बहिणींनो माहिती आहे का, आता हिची तुम्हाला कमेंट वाचून दाखवतो मी. हातपाय तर धडधाकट आहेत आणि म्हणतोय की 2 महिने मी कुठे कामाला जाणार नाही, 15 दिवस खूप झाले तुला बरं व्हायला. आता बघा भावांनो बहिणींनो, आता मला काय म्हणायचंय, देवाच्या दयेने मला काय माहिती का, मला म्हणजे हिथंच मार लागला, तोंडाला मार लागला इथं इथं ही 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 आता हो का अजून वन येतं, ही नाक पार सोललं, हिथं अजून 3 टाकं इथं आणि इथं 22 टाकं इथं. देवाच्या मी म्हणतो कसं आहे आशीर्वादाने, आणि मी म्हणतो कसं आहे, मी म्हणतो पुण्य असन बायकोची काहीतरी. आता मी काय बायकोला नाव ठेवीत नाही, नाही काहीच नाही, बायकोची काहीतरी कुंकू बळकट असन म्हणून दाजी कसं आहे भावानं बहिण त्यात वाचलेलं आहे. तर ही काय मला म्हणते की तुझं म्हणजे हातपाय धडधाकट दिसतात दिसतात, मग काय तुला काय वाटतं मोडाय पाहिजे नव्हतं का? बरं मन चंदी, आता माझं तर लय डोकं फिरलंय बरं का तुझ्यावर. तुझ्या माहिती करत सांगतो, तू जेवढ्या वेळेस कमेंट करशील ना मला, मी तेवढ्या वेळेस तुला आहे ना अशा भाषेतच उत्तर देणार आहे तुला, देणार. तर तो मला 3 कमेंट केलेले आहेत. आणि कसं आहे तू आता मी ज्यावेळेस काय माहिती का भावानं बहिणीनो, हिला मी आहे ना आता बघा मला आहे ना हो का तुमची पूनम तर आहे ना, मला अजून का आर तुला बोललेलं नाही, मला अजून हैन होईन असं बोललेलं नाही. पण ही बाई माणूस आहे ना, ही बाई मनचंदी, ह्या जणू काय म्हणला ही माझी बायको आहे. हा, आता ते काय झालंय माहिती का, नवरा बायकाचं ऐकून घेतात, किती जरी काय म्हणलं काय जरी बोललं तरी मग फक्त नवराच बायकोचं ऐकून घेतो, दुसरं कोण बाहेरचं कोण कोणाचं ऐकून घेत नाही. मग ह्या बाईचं मला बोलायचं कारणच काय, ही माझी बायको आहे का? बायकोने मला अजून काही शब्द बोललेला नाही, ही कोण मला बोलणारी, हिसक्याची का दसकी ती ही मनचंदी. हा, आणि आली पोराचं नाव ठेवून त्याच्यावर. आता तुला लय माझ्या माझ्या तोंडाला लय खरपूस खरपूस येत आहे बरं का तुला बोलायला, पण तू आहे ना तुला मी देणार तर ठेवणार कायमची देणार तर तू तुझी मी पूर्ण कमेंट वाचून दाखवणार तू.
पण तुला कामाला जायची इच्छा नाही, घरी बसून आयतं खायचं आहे बायकोच्या जीवावर. अरे मी तुला ते दिवशीच सांगितलंय, मी माझी बायकोच्या जीवावर मी खाईन, माझी बायको मला रोज शिव्या सराप देईन. तुझं काय कारण आहे? तू माझी बायको आहे का मला बोलणारी? हा, तुझा अधिकार आहे का माझ्या बोलण्याचा? ही सांग बा मला नेमकं, तुझं काय कारण आहे मला बोलायचं? हा, तुझं कारणच काय आहे मनचंदे तुला माझ्याबरोबर बोलायचं मला? हा, अरे तुझं मला मला हीच काय कळा ना, तुला तुला जर माझं दाजीचं व्हिडिओ नसेल आवडतं तर तिकडं जा ना कुठं दुसऱ्याचं बघ ना तिकडं, कशाला मोकार तुझं बघ बघ ना गाच्याचं परपंचाचं, दुसऱ्याच्या परपंचात कशाला डोकून बघतीस दलिंदर. उगं डोकं खायला इथे घेणं देण्याचं इथं दाजीचं मोकारच. तुझ्या परपंचाचं बघ तू, तो नवरा तो खाल्लाय का नाही, जेवलाय का नाही, काय झालं का नाही तिचं बघ. दिवसभर तुला कामधंदाच नसन काय, मला असं वाटतंय बरं का, वाटतंय तुला दिवसभर काय कामधंदा नसन, ह्याच्या त्याच्या ह्याला त्याला नुसत्या वाईट वाईट कमेंट करायच्या, एवढं तुला उद्योग असणार आहे. मेंटल आहे हा माणूस, वेड्याच्या दवाखान्यात जा बाबा आणि इलाज कर डोक्याचा काय म्हणजे इलाज कर डोक्याचा. रिकाम टेकडे आयत बसून यांच्या डोक्यावर परिणाम झाला आहे. म्हणजे आमच्या डोक्यावर परिणाम झाला आहे का? आम्ही लोकांना दगड हाणत हिंडतोय का? होय. आता तुला काय बोलू, तुला आता माझ्या तोंडाला येतंय बरं का, तुला चांगलं चांगलं खरपूस येतंय दलिंदर. पण काय आहे तू, हां, तुलाच खरं मला मग सांगा म्हणायचं आहे काय, तुलाच दवाखान्याची गरज असणार आहे. तू विनाकारण काय आहे माहिती का, लोकांना त्रास द्यायसाठी तू खास तुला तू ID खोललेली दिसते लोकांना त्रास द्यायसाठी खास. जरा बाकीची कमेंट करतात ना त्यांच्याकडून जरा जरा ज्ञान शिक. हो, चांगले लोकांचा जरा सहवास घे, नाही तर असंच करशील नवऱ्याचं वाटोळं तिकडं. नवऱ्याचा परपंच कसा चालवलाय काय माहीत बा तो तरी भाऊ, हां का असाच उताना चालू आहे काय माहिती. आणि डोक्यावर परिणाम झाला, तुझ्या डोक्यावर परिणाम झालाय म्हणूनच लोक दुसऱ्याला कमेंट करते मला असं वाटतंय. सकाळी सकाळी काय पारोसाच येतो आणि वायफळ बडबड करायला कॅमेरा समोर. एवढं भाषण देण्यापेक्षा बायकोला पैशाचा हातभार लाव. अगं मनचंदे, तुला माहिती आहे का मी काम करतोय का नाही करतोय का काय करतोय का नाही, इतक्या दिवस घरीच बसून आहे का काय आहे? हा दलिंदर दळभद्रे, पैशाचा हातभार लाव. तू कोण सांगणार रे मला दळभद्रे? हा, ती माझं बी ठरवीन हातभार लावायचा का तिचे जेव्हा खायचं का काय करायचं नेमकं, तू कोण सांगणार मला दळभद्रे? हा, बघावं तवा तू भांडतच असतो तिच्यासोबत. बरा झाला की कामाला जा. अरे तुला लई चिंता आहे तर दे ना मग पिकअपनी पाठवून जरा मालफिल दे पाठवून. हाय ना अधिकार फक्त बायकोलाच बोलत असतो नवऱ्याला. तू माझी बायको आहे का? हा, आणि लई तुला चिंता आहे, लई याची चिंता आहे, दे ना मालफिल लावून इकडं दे ना मग. हा, लागली मला सांगायला का मला जा अमकं करा जा फलानं करायचा, आणि तूच तुझी गाडी नीट कर, तिला पैसे मागू नको. तू कोण मला सांगणार रे? अय मनचंदी, अय दळभद्री, तू कोण सांगणार रे मला गाडी नीट कर, गाडी तू ह्या जीवा नीट कर, आमकं कर, फलानं कर. तू देते काय मला खायला? तू मला घरी खायला घालते तीन टाईम इथं. तू लागली मला एवढं बोलायला आणि सांगायला मला. हा, उगं डोकं खायचं काम करती दळभद्री दलिंदर. काय माहिती का भावांनो बहिणींनो, तुम्ही मला मस्त सांगताय बरं का, असल्या फालतू लोकांकडे लक्ष नाही द्यायचं. पण कसं आहे, दाजीला अशा लोकांना त्यांची जागा दाखवावं लागते, खरं सांगायची परिस्थिती. आणि दाजी ह्यांची जागा दाखवणार, खरं सांगायची परिस्थिती. कोण असल्या दलिंदरांना का येतं? हा, हे आपली इज्जत आबरू काढतात आणि ह्यांची इज्जत आबरू नको काढायला ह्यांची. हा, हे यांचे ही कोण येतं नेमके अशी? हा, यांना हे खायला माग असन. अहो, हिला दोन टाईम मिळतंय का नाही काय माहीत घरी, का ही रोज ह्याच्या तिथं, ह्याच्या तिथं, याच्या त्याच्या तिथं भीक मागत असन, काय आपल्याला माहिती नेमकं? हे काय आम्हाला माहिती आहे का? हा, जात असन कुठंतरी. परत जर आले ना माझ्या चॅनलवर तुला ब्लॉकच देणार. जर तुझी कमेंट आली ना की तुला ब्लॉकच. असले थडकालाच बा दळभद्री आपल्या चॅनलवर नको, दाजीच्या चॅनलवर नको.